शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे आपलं व्यक्तिमत्वाचं संवर्धन करणं. <clears throat> शिक्षण म्हणजे आपण कष्ट करू शकणं. शिक्षण म्हणजे आपण ज्ञान मिळवणं. शिक्षण म्हणजे आपल्यामध्ये सांस्कृतिकपणा येणं. शिक्षण म्हणजे मानवतेची कास धरणं. शिक्षण म्हणजे ज्ञान मिळवणं. शिक्षण म्हणजे अज्ञानरूपी अंधकार नाहीसा करणं. शिक्षण म्हणजे आपलं कौशल्य, स्किल वाढविणे. नवे नवे शिक्षण म्हणजे काय तर जीवन पुष्पाचा तो एक सुगंध आहे. जीवन वीणेचे छेडलेले ते सप्त स्वर आहेत. इंद्रधनुतील तालबद्ध पावलांनी केलेली ती एक सप्तरंगाची उधळण आहे. नवे नवे शिक्षण हा जीवनाचा श्वास, प्राण आणि आत्मा आहे. या शिक्षणाच्या वाटेवरून आपण चालणारे सर्वजण, इकडे आमचे सर्व आज या सदिच्छा समारंभाचे किंवा निरोप समारंभाचे सर्व गुलाबाची फुलं आणि मग साहजिकच इकडं सगळ्या आमच्या गुलाबांच्या कळ्या आणि इकडे सर्व त्यांचं संवर्धन करणारे, या निमित्ताने आज सर्व तुम्ही महासागरामध्ये विद्येच्या पोहणारे राजहंस आज श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या रामचंद्र पाटील औटी कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयातील या कार्यक्रमाच्या प्रमुख समन्वयिका प्राध्यापिका सीमा साळुंके मॅडम आणि विशेष करून आळंदी ही महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आहे असं म्हटलं जातं. आळंदीमध्ये जे पेरलं जातं ते संपूर्ण विश्वामध्ये उगवलं जातं, जिथून वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी संपूर्ण जगाला लाजवणारं तत्वज्ञान ज्या भूमीमध्ये निर्माण झालं आणि जगाला दिलं, त्या ज्ञानेश्वरीची ओळख आणि त्या ओळखच्या सम समितीच्या माध्यमातून किंवा अभ्यास मंडळाच्या इतिहासाच्या सदस्याच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष इतिहासासारखा विषय की जे इतिहास म्हणजे जे इतिहासिक असं घडलेलं आहे पाठीमागचं, कारण इतिहासाचा अभ्यास आपण का करायचा असतो याचं कारण असं म्हटलं जातं, महापुरुष होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, इतिहासातून सापडे बोध हाच खरा. कारण आपण त्यांच्यासारखं होण्यासाठी आपण महापुरुषांचा इतिहासाचा अभ्यास करायचा असतो आणि म्हणून असे इतिहासाचे गाडे अभ्यासक श्री ज्ञानेश्वर विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे या ठिकाणी प्राध्यापक माननीय श्री श्रीधर गुंडरे पाटील आज या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. कारण ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून त्यांनी आता राज्यस्तरीय स्पर्धा मोठी राबवलेली आहे. जवळजवळ एकशे साठ शाळांमधून ओळख ज्ञानेश्वरीचा हा उपक्रम देखील राबवला जात आहे. जगामध्ये या प्रसारमाध्यमांच्या काळामध्ये शांतीची ही अतिशय गरज आहे. कारण स्वामी विवेकानंदांनी म्हटलं होतं, मला राज्य उपभोगायची इच्छा नाही, मला सत्ता नको, संपत्ती नको, स्वर्ग तर नकोच नको, माझी केवळ एकच इच्छा आहे की जगातील मानवतेला शांतीचा आणि सुखाचा मार्ग दाखवणं. तेच काम संत ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं आहे. विश्व प्रार्थना पसायदान गायलेलं आहे. आणि अशा एका नामांकित माझ्याच शाळेमधील, म्हणजे माझी मूळ शाळा, माझं जे विद्यालय तुमच्यासारखं अकरावी बारावीचं, ते म्हणजे श्री ज्ञानेश्वर विद्यालय ज्युनियर कॉलेज. आणि माझ्याच कॉलेजमधून आज आमच्या पवार सरांच्या कॉलेजमधून आम्ही दोन्ही या कॉलेजचे विद्यार्थी आहोत. आज याच कॉलेजमधून आमच्या या गुरुघराण्यामधून इवलेसे रोप लाविले गाली त्याचा विलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला फुले विचिताची बहरू कळी अशाला. त्याप्रमाणे या ठिकाणी आमच्याच गुरुपरंपरेमधील आज या ठिकाणी एका अर्थाने म्हटलं तर आमचे ते गुरु पण आहे, कारण तिथून ते आज आलेले आहेत. म्हणून आज आम्हाला मला विशेष आनंद होत आहे. सर, आमचे हे विद्यार्थी अतिशय छान अभ्यास करणारे आहेत, आळंदीच्या मातीमध्ये राहणारे आहेत. तुम्ही सुरुवातीला स्वागत गीत ऐकलं असेल, अतिशय छान आणि सुंदर स्वागत गीत तालासुरामध्ये म्हटलेला मुलगा, त्याचंही कौतुक करावं. आताच दोन विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मला वाटतं भक्ती बंडू हगवणे आणि कुमारी पूजा भीमराव सिडोळे यांनी अतिशय सूत्रसंचालन छान केलेलं आहे. आभारही पुढं छान मांडतील, त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. विशेष करून या कार्यक्रमाला सर आले आणि चांगला योग आला आणि अतिशय महत्त्वाचं आपल्याला मार्गदर्शन केलं. जीवनामध्ये आपण कसं जागा जगावं, कसं वागावं, आपण कोणतं सामर्थ्य प्राप्त करावं. त्याचबरोबर आमचे मित्र डॉक्टर सुरेंद्र पवार सर यांनी आपल्याला या ठिकाणी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी आमच्या आपल्या मराठीच्या प्राध्यापिका मीरा केसकर मॅडम त्यांचंही मी स्वागत करतो. त्याचबरोबर आता ज्यांनी प्रास्ताविक केलेलं आहे, वास्तविक त्यांचा विषय जरी कॉमर्स असला तरी प्रास्ताविक मात्र आर्ट्स साईड सारखं केलेलं आहे, अशा प्राध्यापिका रेखा सुतार मॅडम. त्याचबरोबर या ठिकाणी स्टेजवर प्राध्यापिका चित्रा महाजन मॅडम, त्याचबरोबर पलीकडे आमच्याच विद्यार्थी कॉमर्सच्या पण आता आमच्याच बरोबर आलेले आहे. आम्हाला खूप म्हणजे एक सुखदायक गोष्ट वाटत आहे, आनंद होत आहे एक आत्मिक अशी मुक्ता सूर्यवंशी मॅडम आणि या ठिकाणी तेजल मॅडम ज्या आमच्या ज्युनियर कॉलेजच्या ऑफिसचं काम पाहतात, त्यांच्या हातून सगळ्यांचे दाखले विकले घेणे देणे, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून आज या निरोप समारंभाच्या निमित्ताने तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आपलं सर्वांचं मी मनापासून <coughs> स्वागत करतो. या ठिकाणी <coughs> आपल्या जीवनामध्ये मी सांगितलं आता की शिक्षण काय आहे, शिक्षणामुळे आपल्यामध्ये सामर्थ्य आलं पाहिजे. जीवनामध्ये विद्यार्थी मित्रांनो अनेक संघर्ष येतील, अनेक अडचणी येतील, पण त्यातून मात्र आपण मार्ग काढला पाहिजे. ज्यावेळी आयुष्याच्या वाटेवर कदाचित तुमच्या फेसबुकला व्हॉट्सअपला लाईक मिळतील नाही मला माहिती नाही, आलं का लक्षामध्ये, पण ज्यावेळी लोक काही म्हणू, कुणी नावं ठेवू, कुणी पाय ओढू, कुणी काही करू, पण ज्या दिवशी तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यातून पाणी येईल की माझ्या मुलाने माझं स्वप्न साकार केलं आणि माझा मुलगा खरोखरच हिरो झाला, ज्या दिवशी आईबापांच्या दृष्टीने, आमच्या शिक्षकाच्या दृष्टीने तुम्ही हिरो ठराल ना, त्या दिवशी तुम्ही नक्की जग जिंकायला निघालात असं मला वाटतं. लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो, संकटांना कधी कंटाळायचं नसतं, लक्षात ठेवा. अनेक संकटं येतात, अनेक अडचणी येतात, आपण मात्र चिडून जातो. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरी जायचं असतं. कुणी नावे ठेवले म्हणून थांबायचं नसतं, आपलं काम आपण चांगलंच करायचं असतं. कोणी आपला पाय वाढणारे असतात भोवताली बरेच, बरोबर आहे की नाही? कोणी पाय वाढला म्हणून थांबायचं नसतं, तर आपलं सामर्थ्य आपण त्याला दाखवून द्यायचं असतं. लोकनिंदेला कधी घाबरायचं नाही. लोक नावं ठेवतील, हा असा तो तशी, लाख म्हणू दे, त्यांना नावं ठेवतच ठेवायचं, परंतु आपण मात्र त्या ठिकाणी आपलं काम चांगलं आणि चांगलंच करायचं असतं. या जगात मित्रांनो करण्यासारखं खूप काही असतं, परंतु आपलं तिकडं मात्र कधी लक्षच नसतं. या जगामध्ये कोणी कोणाला रागवायचं नसतं, कोणावर आपण रागवायचं नसतं, जे हे प्रेमाने जिंकायचं असतं आणि हेच आपलं खरं सामर्थ्य असतं. आपल्या या पंखाला बळ येण्यासाठी, आपल्याला पंखाला बळ मिळण्यासाठी आज तुम्ही दोन वर्षामध्ये तुम्हाला गरुड भरारी घेण्याची ताकद आमच्या शिक्षकांनी या ज्ञानाच्या माध्यमातून, या ज्ञानामृताच्या माध्यमातून दिलेली आहे. लक्षात ठेवा, आता तुम्ही उंच उंच आकाशामध्ये भरारी घ्या. आपल्या महाविद्यालयाचं नाव, आपल्या सरांचं नाव, आपल्या मॅडमचं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव, आपल्या परिवाराचं नाव ही उंच उंच घेऊन या भरारी घ्यायची आहे आणि त्यांचं नाव मात्र त्या ठिकाणी आपण अजरामर करायचं आहे. लक्षात ठेवा, या जगाशिवाय प्रयत्नाशिवाय काहीच मिळत नाही. प्रयत्न हाच परमेश्वर आहे. शब्द चांगले बोला, लक्षात ठेवा. कारण तुकाराम महाराजांना आम्हा घरी शब्द आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्देची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. आणि म्हणून शब्दाची पूजा बांधली पाहिजे तर लोक तुमच्याकडे येतील. बातो में बात, जर तुम्हाला चांगले बोललात लोकाशी तर तुमचा संवाद होईल. अलग लक्षात, बातो में लात, जर आपण दुसऱ्याला व्यवस्थित बोललो नाही तर दुसराही आपल्याला व्यवस्थित बोलत नाही. आपण जर एखाद्याला गाडी खड्डा चुकवायला गेला, आपल्या अंगावर गाडी आली, तुम्ही म्हणले ना त्याला डोळे फुटले काय, तो म्हणून तुकडे करून पोस्टाने घरी पाठवून डायरेक्ट. पुढचा एवढा तयारीचा असतो. त्यामुळे बातो में बात, बातो में लात आपण ठरवायचं, आपल्याला मैत्री वाढवायची. कारण ज्ञानेश्वरांनी विश्व प्रार्थना करत असताना म्हटलंय, विश्व स्वधर्म सूर्य पाहू, जो जे वांचिल तो ते लाहू, प्राणी जात. आणि म्हणून ही आपण सर्वजण आळंदीचे आहोत. आपल्याला परीक्षाचे पेपर अतिशय चांगले जाणार आहेत. जे ज्यावेळी परीक्षेच्या संदर्भाने आपल्याला काय नियम पाळायचे, पातळ पेय वगैरे आपण घ्यायचे नाहीत, भातासारखे पदार्थ खायचे नाहीत ज्याच्यामुळे झोप येईल, जेवण आपला अल्पाहार करायचा, जास्त जागरण करायचं नाही, जास्त झोपायचं नाही. आदल्या दिवशीच आपल्याला उद्या हॉल तिकीट, आपलं I card, काय काय गोष्टी लागतील ही तयारी आपण आदल्या दिवशीच करून ठेवायची आहे, लक्षात ठेवा. यापुढे तुम्ही बाहेर जाणार आहात, लक्षात ठेवा. विश्व हे खूप मोठं आहे, ते तुम्हाला पादाक्रांत करायचं आहे. आणि जी गुणवत्ता तुम्ही मिळवलेली आहे या गुणवत्तेच्या जोरावर तुम्हाला यश मिळायचं आहे. आणि यश मिळायचं असेल तर तुमच्याकडे तत्परता पाहिजे, तुमच्याकडे तारुण्य पाहिजे, तुमच्याकडे तेजस्विता पाहिजे, मग तुम्हाला आपोआप विजय मिळेल, लक्षात ठेवा. आणि म्हणून म्हटलेलं आहे की लहरों से डर कर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चिंटी जब दाना लेकर चढ़ते दीवार पर चढ़ती है, सौ बार फिसलती है, गिर कर चढ़ना चढ़कर गिरना, मन में सांस रगों में सांस भरता है और आखिर उनकी मेहनत बेकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. संकट आले, अडचण आले म्हणून खचून जायचे नाही, पुन्हा पुन्हा प्रयत्नाने प्रयत्नाला लागायचं आहे. एडिसननी जर नऊ हजार नऊशे प्रयोग केले नसते तर या विजेचा शोध लागला नसता, लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला काहीतरी भव्य करायचं आहे, काहीतरी दिव्य करायचं आहे आणि लोकांनाही आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे. असं म्हटलेलं आहे की असफलता एक चुनौती आहे. जीवनामध्ये कुठं संकट आले, अडचण आले, अपयश आलं तर लक्षात ठेवा, ते एक आपल्याला आव्हान आहे. असफलता एक चुनौती है, देखो और स्वीकार करो, शांत मनाने त्याचा स्वीकार करा. क्या कम रह गई, देखो और सुधार करो. कुछ किया बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आपण काही केल्याशिवाय आपल्याला त्या ठिकाणी आपला जय जयकार होणार नाही. आणि म्हणून आजच्या या निरोप समारंभाच्या निमित्ताने पवार सरांनी सांगितलं की निरोप हा शब्द आपल्याकडे का आला, याचं एक महत्वाचं कारण आहे सर, निरोप नि अधिक रोप. तर लक्षात ठेवायचं की रोप याचा अर्थ असा आहे सर, आपण लहान असतं ते रोप, मगाशी आपण म्हणून रोपाची कुंडी दिली आणि एकदा ती व्यक्ती रोप काय होतं, दिवसेंदिवस मोठं मोठं होत जातंय, वाढत जातं, आलं का लक्षामध्ये? तसं तुम्हीही ज्ञानाने वाढत जा आणि जगाला काय करा, वटवृक्षाप्रमाणे सावली द्या. आलं का लक्षात? आणि निरोप, रोप दुसऱ्या शब्द अर्थ असा आहे, रोप म्हणजे दुरी. ज्या ठिकाणी डोंगराळ भागामध्ये जायला येण्यास कठीण असतं त्या ठिकाणी मात्र या टोकाहून त्या टोकाला जाण्यासाठी रोप वे असतात. म्हणून या शिक्षणातून तुम्हाला समाजाला जोडण्याचं काम करायचं आहे, लोकांना जोडण्याचं काम करायचं आहे. ज्यावेळी आम्ही तुम्हाला शिस्त लावतो, आम्ही तुम्हाला खवळतोय, आम्ही तुम्हाला रागवतोय, हे बरोबर असेल, अनेक वेळा हे घडतही असेल का? ज्यावेळी तुमच्याकडून काही प्रमाद होत असतील, काही चुका होत असतील, याचं कारण भविष्यात आपल्या हातून असं घडू नये. ज्यावेळी एखादी आई बाहेर एखादा मुलगा खेळत असेल त्याला म्हणजे तू सावलीला ये, तो सांगतो शेजारचा खेळतोय ना, आई म्हणते त्याला खेळू दे पण तू इकडे येऊन मर सावलीला. मला सांगा, सावलीला लवकर मरण का उन्हात लवकर मरण? उन्हात लवकर मरण. पण आईच्या शिवीमागे सुद्धा काय असती, उभी असते आणि तेव्हा आपल्याला आशीर्वाद असतो. म्हणून आमच्या शिक्षकांचा हा तुमच्या पाठीमागं सदैव आशीर्वाद राहील. तुम्ही उंच उंच आकाशामध्ये झेप घ्या, यशाची शिखरं पादाक्रांत घ्या. या ज्युनियर कॉलेजचं नाव, रामचंद्र पाटील औटी कॉलेजचं नाव, <clears throat> आपल्या संस्थेचं नाव, आपलं नाव, आमचं सर्वांचं नाव, ज्यावेळी तुम्ही मोठे व्हाल, असे प्राध्यापक व्हाल, डॉक्टरेट व्हाल, उद्योगवान व्हाल, अनेक क्षेत्रामध्ये तुम्ही प्रावीण्य मिळवताल, त्यावेळी खरंच आमचं अंतःकरण भरून येईल. आणि त्या दिवशी मला वाटतं आपला हा निरोप समारंभ, हा सदिच्छा समारंभ आणि हे आशीर्वाद नक्कीच तुमच्या आमच्या पाठीशी असते. कधीही अडचणी येतील त्यावेळी पुन्हा आमच्याकडे या. पवार सर आहेत, गुंडरे सर आहेत, सर्व सीमा मॅडम आहेत, सर्वच शिक्षक आहोत. जेव्हा तुम्हाला काही गरज पडेल त्यावेळी तुम्ही फोन करा, तुम्ही आम्हाला माहिती विचारा आणि तुम्ही काय करा, आमच्याकडे या. आलं तर नक्कीच <clears throat> त्या संकटामधून, त्या समस्यामधून आम्ही निश्चितपणे तुम्हाला बाहेर काढू, तारून नेऊ आणि तुमचा जीवनाचा मार्ग सुखकारक करू. पुढचं तुमचं शिक्षण चांगल्यात चांगलं हो आणि चांगली सद्बुद्धी मिळो, मानवता घडो, आईवडिलांचं आमचं नाव पुन्हा एकदा तुमच्याकडून निघो आणि झाल्यानंतर मात्र भेटायला या आणि आल्यानंतर मात्र सांगा, सर त्यावेळी तुम्ही खवळले होते मला ना, त्यातला मी हे विद्यार्थी, मी आता माझा उद्योग सुरू केलेला आहे. माझा एक विद्यार्थी सांगतो आज वेळ आली म्हणून, बळवंत मोरे नावाचा विद्यार्थी आळंदीमध्ये देहू फाट्याला वडापाव खाल्ले असतील बरे बऱ्याच जणांनी, फुकटचं गावलं बापल्याक धावलं, मित्रांनी नेलं की जातात तिथं, जाऊ द्या. पण आज त्याचा महिन्याला एक ते दीड लाख सर टर्न व्यवहार आहे.
किती? एक ते दीड लाख वडापावच्या गाडीचा नुसता. असे तुम्ही काहीतरी व्यवसाय मोठे करा. याचा अर्थ हा हेच करा असं मी म्हणत नाही. मोठे व्हावं आपल्या क्षेत्रात, खूप खूप उंच जा. आम्हाला पाहताना आमची मान कदाचित अशी वर आम्हाला पाहावं लागलं पाहिजे, इथपर्यंत जा. आमच्या सदिच्छा, आमचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो. भगवान पांडुरंग परमात्मा माऊली जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या चरणावर पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी मागणी मागतो की तुम्हा सगळ्यांना बारावीमध्ये चांगले मार्क्स मिळो, चांगलं यश मिळो आणि पुन्हा पेढ्याचे बॉक्स घेऊन आमच्याकडे येऊ, एवढीच प्रार्थना करतो. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या शेवटाकडे आपण आलेलो आहोत. अगदी थोड्याच वेळात.